गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे.
वरणगाव येथून अयोध्या आणि तेथून गोरखपूरहून खाजगी बसने नेपाळ येथे देवदर्शनासाठी जात असलेली भाविकांची बस तीनशे फूट खोल दरीत नदीपात्रात पडल्याने भुसावळ तालुक्यातील पंचवीस भाविकांचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. त्यामध्ये वरणगाव, तळवेल, दर्यापूर, सुकडी, तालुका मुक्ताईनगर आणि भुसावळमधील भाविकांचा समावेश आहे. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे व आमदार संजय सावकारे यांनी नेपाळ येथून वायुसेनेच्या विमानाने मृतदेह जळगाव येथे आणल्यानंतर मृतदेह त्यांच्या कुटुंबियांच्या ताब्यात देण्यात आले. मयतांवर रात्री उशिरा सामूहिक अंत्यसंस्कार करण्यात आले. उर्वरित जखमींवर नेपाळ येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचार सुरू आहेत. नेपाळमधील या अपघाताच्या घटनेमुळे समाजमन सुन्न झाले आहे. सदर अपघातातील मयत व्यक्तींच्या नातेवाईकांचे सांत्वन करण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी भेट घेत असून सांत्वन करत आहेत. अपघातातील मयतांच्या परिवारावरती मोठे दुःखाचे डोंगर कोसळले असून काहींचा परिवार उघड्यावर आला आहे. सदर मयत व जखमींचे नातेवाईक आणि वारसांनी सरकारकडे मदतीची विनंती केली आहे.
जयेश सुहास राणे.
आम्हाला गाववासियांना असं वाटतं की जे काळाचा घात जयेश्वर झालाय आज, तर त्याला पुढच्या आयुष्यासाठी आता त्याच्या पंच्याहत्तर वर्षांच्या आई आजीला सुद्धा सांभाळायचंय आणि स्वतःला सुद्धा सांभाळायचंय, तर सरकारकडून काहीतरी त्याला नोकरीची हे देण्यात आली तर खूप उत्तम होईल आणि तो त्याचा उदरनिर्वाह करू शकेल. की रक्षाताईंच्या प्रयत्नांमुळेच हे एवढं श यशस्वी झालेलं आहे, त्यांची खूप मदत झालेली आहे. पण आजच्या तारखेमध्ये दोन लाख रुपयाने हा मुलगा त्याचा उदरनिर्वाह त्याच्या आजीसोबत नाही करू शकणार. त्यामुळे सर्व गाववासियांचं हेच म्हणणं आहे की याच्यासारख्या मुलांना नोकरीसाठी जर गव्हर्नमेंटने काहीतरी उपाययोजना केली तर नक्कीच खूप मदत होईल आणि तो काहीतरी आयुष्यात पुढे करू शकेल, खचणार नाही.
होता म्हणजे हे अगोदर पण जायचे का एकत्र? काय काय
ॲक्च्युली ते त्यांच्या टूर्स मी दोन हजार सतरा दोन हजार एकोणावीसपासून मॅनेज करत आले ते.
हां.
अद्याप एकही अशी काही घटना झाली नाही.
बरं, कुठे कुठे गेले त्या अगोदर?
सगळीकडे ऑल ओव्हर चार धाम सगळं करतात ते.
बरं.
हे फर्स्ट टाईम अशी घटना झाली त्यांची ह्या वर्षी, नाहीतर आतापर्यंत काहीच
बरं. आणि हे जे सगळे एवढे सगळे गेले होते, हे कायम एवढाच मोठा ग्रुप कायम जायचं?
नाही, याहूनही जास्तच असतात, म्हणजे आसपास हंड्रेड असतातच.
बरं. आणि आताचा सगळा प्रोग्राम कसा होता? काय काय त्यांनी इथून निघाल्यापासून त्यांनी काय काय केलं आणि काय काय करणार होते?
इथून निघाले सगळ्यात आधी प्रयागराज.
हं,
प्रयागराजपर्यंत ट्रेनचे रिझर्वेशन केलेले होते. त्याच्यानंतर अयोध्या, तिकडचे स्पॉट आणि अयोध्यानंतर गोरखपूर, Then गोरखपूरवरनं डायरेक्ट नेपाळ जायचं होतं.
हं. अच्छा.
म्हणजे आधी ते पोखरणला गेले, पोखरण तिकडे मंदिर पाहिले.
हां,
पोखरणनंतर ते पशुपतीनाथला जात होते आणि काही अंतर बाकी असतानाच त्यांच्यासोबत हे इन्सिडेंट झाला.
हां. झाला. म्हणजे हे सगळं ठरलेलं प्लॅन होतं. हे अचानक कुठला प्लॅन बदलून कोणी कुठे गेले असं काही नाही.
नाही नाही नाही, कोणताच प्लॅन नाही बदलला.
हं.
प्लॅन अनुसरूनच सगळं चालत होतं.
आणि ही जी आता बस वगैरे सगळं केलं होतं गोरखपूरपासून, हे सगळं त- तपासून मी ते अगोदर आहे असं सगळी पूर्व त्यांचं बॅकग्राऊंड बघून घेतलं होतं.
सगळं सगळी चेकिंग करूनच बसेस जातात.
हं,
मला बसच्या ओनर्सचाच कॉन्टॅक्ट आला होता, त्यांच्याशीच माझं बोलणं झालं सगळ्यात आधी.
हं, हं,
त्यांनीच मला कळवलं असं असं झालं आहे म्हणून. सगळी चेकिंग नेहमी त्यांच्याच बसेस राहतात आणि त्या चांगल्याच कंपनीच्या बसेस आहेत.
हं, हं. कसं कळलं हे ज्यावेळेस घटना घडली त्यावेळेस तुम तुमचं शेवटचं बोलणं कधी झालं होतं? काय झालं होतं? आत्तापर्यंत त्यांची टूर कशी झाली होती नेपाळमधली?
सगळ्याच तर टूर व्यवस्थितच झाल्या, पण हे माहिती नाही अचानक.
एक बस पुढे एक बस मागे असं होतं का?
पहिली तीन गाड्या राहतात त्यांच्या, एक छोटी मिनी बस राहते.
हां, हां.
आता पॅसेंजर्सवर डिपेंड करतं त्या पॅसेंजर्ससाठी कोणत्या बसेस घेतात. तर दोन बसेस पॅसेंजर्सच्या राहतात, एक बस किचनची राहते, छोटी गाडी.
हं.
त्यामध्ये माझे आई वडील आणि किचनचे लोक जे त्यांना जेव्हा पॉसिबल होतं.
कोणीतरी बाजूच्या पेशंटने फोन लावून दिला तर बोलणं होतं.
आणि जे नेपाळचे पेशंट आहे तिथं ते जर हिंदी बोलत असले, आता एक पेशंट होता त्यांना हिंदी कळत होती, त्यांनी आम्हाला मदत केली की ते कॉलवरती आम्हाला बोलणं करून दिलं त्यांनी.
हं. हं. ते रक्षाताई खूप सहकार्य करताय आणि
हा, ताईंचं
यांची खूप मदत
रक्षाताईचं
खूप सगळं.
झाली आम्हाला, खूप.
खूप खूप सहकार्य झालं रक्षाताईचं आणि रक्षाताईमुळेच हे आज आज जे
आज बारा आपण चोवीस तासात इथं आणू शकलो.
रक्षाताईच धावून आल्या म्हणून हे सगळ्या गोष्टी शक्य झाल्या.
ताईमुळेच झालं. आणि अं, ताईनं कालच एक बाईट दिली अं, किंवा.
फाटा काहीच नाही, आपल्यासारखेच लोक, त्यांचाच पैसा त्यांनाच वापरायला.
एकूण एकशे वीस जण होते ना सगळे दोन्ही गाड्या मिळून?
नाही नाही.
नाही नाही सर, ब्याण्णव जण होते.
किती होते?
ब्याण्णव. हां,
ब्याण्णव. दोन्ही गाड्या मिळून सगळ्या.
नाईन सगळे मिळून
हो, दोघी गाड्या सगळे मिळून, दोघी तिघी
अच्छा,
ब्याण्णव लोक होते.
गाड्या मिळून,
अच्छा.
ते
आणि त्यात
किचनची गाडी.
ड्रायव्हर वगैरे ते दुसरे,
किचनचेच लोक होते, म्हणजे त्या टूरवाले, म्हणजे त्यांनी कसं केलं,
हां, किचन गाड्या.
ते जे दाखवतात एकशे दहा लोक, एकशे
जवळचेच लोक होते ना, तर आपल्याकडचेच लोक घेऊन गेले.
हां, मी असंच कुठेतरी वाचलं मी
अकरा, अशी
नाही नाही
कुठे.
काहीच लिस्ट नाही आहे. मी स्वतः लिस्ट लिहिली आहे पॅसेंजरची. नाईन्टी टू ऑफ पीपल्स होते पॅसेंजर्स.
ब्याण्णव.
चला सर.
एका म्हणजे किती खर्च येतो साधारण, किती खर्च घेतलेला आहे?
एकाकडनं काहीतरी एक एक वीस हजार घेतला आहे वाटतं.
हं?
अच्छा.
घरचं खाणं पिणं सगळं माझे आई वडील करतात.
सगळं
एकूण किती दिवसाची होती आणि?
पंधरा दिवस म्हणजे
पंधरा
पंधरा
त्याच्यामध्ये ट्रॅव्हलिंगचे दिवस ॲड करून पंधरा दिवस.
पंधरा दिवस. म्हणजे पहिले पहिला अयोध्या, अयोध्येमध्ये एक दोन दिवस दिले असेल त्यांनी.
अयोध्येमध्ये प्रयागराज आधी होतं.
किती दिवसाचा नाही, किती दिवस म्हणजे किती दिवस झाला टूरमध्ये आता आता अपघात होण्याच्या आधी किती
प्रयाग आला होता.
आठ दिवस.
आठ.
आठ दिवस.
आठ.
चला सर.
हां.
काका, दोन काक्या होत्या, एक आतेभाऊ होता, ताईची सासू.
हे दरवर्षी जायचं का? कसं होतं?
नाही, वीस वर्षानंतर पहिल्यांदा, दुसऱ्यांदाच गेले आता. ते मागच्या वर्षी गेले केदारनाथला आणि ह्या वर्षी आता गेले. वीस वर्षानंतर आता.
सुमित बराडे.
अच्छा, आणि आपण तुमचे भाऊ?
माझी आत्या आणि माझे आते भाऊ वगैरे
आता यांच्या घरी कोणीच?
आता कोणी नाही. आता आता आम्ही आहे. आता बारा दिवस झाले की या घराला कुलूप लागेल.
त्यांच्या कुटुंबामध्ये हे चौघेच कधी इथं राहणार काय? कुटुंबामध्ये हे चौघेच कधी इथं राहणार काय?
चौघेच होते.
हे कसे म्हणजे सगळे ओळखीचे होते का हे जे सगळे एकंदरीत गेलेले, कसं काय यात्रेला गेले?
नाही, इथे एक ग्रुप वाईज गेले होते सगळे. पूर्वी काही लोक त्यांच्यासोबत यात्रेला गेले होते, ते सगळे मिळून त्यांनी एक तळवेलचे काही लोक होते, ते वरणगावचे होते, ते त्यांच्यासोबत यांचाही प्रवास ठरलेला होता. याच्यामुळे ते यात्रेला गेले होते.
आणि हे ते नवीनच सगळं घर वगैरे यांनी बांधलं होतं, काय झालं?
हो, आता तो पूर्वी दुसरीकडे राहायचा इकडे खडका रोडला रामदासवाडीमध्ये, पण मग आता तो इकडे आला होता पाच सहा वर्षापूर्वी, त्याने हे घर बनवलं.
मग आता जर या घरामध्ये नाही कोणीच नाही राहिलं तर काय?
आता काय त्याला कुलूपच लागेल. परिस्थिती फार देवाने कोणालाच ठेवलं.
त्यांचे सख्ख भाऊ बहीणच्या कुटुंबातलं पुढे काय कोण आहे?
आता आमच्या बहीण ज्या आहे त्या आहे, ते आता जे ते जे करतील व आम्ही त्यांच्यासोबत आहे.
का त्या कुटुंबातलं एक पूर्ण सगळेच म्हणजे आता
हो ना, वाईट घटना घडली पण. गणेशच त्याच्यामध्ये करता धरता, कारण आमचे मामा जे होते ते लहानपणी, तो गणेश लहान असतानाच वारले होते.
आणि या एम एस सी बीत का ह्याची आई एम एस सी बीत का?
हो, मग ते गणेशचे वडील एम एस सी बीला होते, पण मग ते ऑन ड्युटी वारले होते. तेव्हा आमच्या आत्या मग त्यांच्या जागेवर लागले होते, कारण गणेश त्यावेळेस लहान होता, त्याच्यामुळे त्याला क्वालिफाय नाही झाला.
हां. मग त्यांनी हे सगळं पुढचं गैरव्यवहार.
हो.
बघा, ज्यावेळेस अजिंठा किंवा भारतात इतर पर्यटक येतात व्हिसा काढून, त्यावेळेस ते पर्यटक एक आपल्या देशाची रिस्पॉन्सिबिलिटी म्हणून येतात. मात्र नेपाळ हा देश भारताशी विभक्त झाल्यामुळं तिथं व्हिसा वगैरे लागत नाही. परंतु सदरचा अपघात हा इतर देशात झाल्यामुळं शासनानं त्या देशाने म्हणजे नेपाळमध्ये अपघात झाल्यानंतर तिथलाही देश कुठल्या तरी स्वरूपात एक आर्थिक संपन्न होत होता. त्यामुळं त्या देशाची ही जबाबदारी बनते की आपल्या देशात येणाऱ्या पर्यटकांसोबत जर काही अपघात घडत असेल किंवा जीवितहानी होत असेल तर समोरच्या देशातनं पर्यटक कमी होऊ नये म्हणून सदर कुटुंबांना, कुटुंबवासियांना एक आधार म्हणून काहीतरी मदत दिली गेली पाहिजे. तरी उल्लेख करताना सदर बस वाहक, बस चालक हे मृत्युमुखी पडले, त्यांची अद्याप काहीच माहिती नाही. परंतु जो ओनर आहे म्हणजे ट्रॅव्हल एजन्सीचा मालक, त्यांनी असं जाहीर केलं होतं न्यूज चॅनलवर की भारताचाही इन्शुरन्स आहे आणि नेपाळचाही इन्शुरन्स आहे. परंतु ज्यांच्या घरातले सर्वच लोक एक्सपायर झालेत म्हणजे मयत झाले, जी घटना दुःखद आहे, याचा फॉलोअप घेण्यासाठी संबंधित वाहन चालक एजन्सी धारक हा काय प्रयत्न करत आहे किंवा ती मदत संबंधित कुटुंबापर्यंत कशा पद्धतीने पोहोचवणार आहे याची माहिती अद्याप स्पष्ट नाही आहे. तरी शासनाकडे एक मागणी असेल की सदर इन्शुरन्स कंपनीने ही मदत लवकरात लवकर पोहोचून किमान त्यांच्या जखमा भराव्या व त्यांना उभं करावं, जेणेकरून ते आपल्या पायावर उभे राहून त्यांना एक आर्थिक आधार भर भेटेल.
काल रक्षाताईंनी प्रसारमाध्यमांशी बोलताना असं सांगितलं की मृतांना दोन लाख आणि जखमींना पन्नास हजार. काल तात्काळ मदत त्यांनी जाहीर केली, परंतु तुमची अपेक्षा काय की बुवा?
अपेक्षा अशी आहे की दोन लाखाने पोट नाही भरत सर, आणि दोन लाख एक सोळ अठरा वर्षाच्या खालील मुलगा कसे सांभाळणार? एक पंच्याहत्तर वर्षाची आजी जी ज्येष्ठ नागरिक आहे, जिला चालता येत नाही, अशी आजी आणि एक सतरा वर्षाखालील मुलगा हे दोघंही एका मायनर कॅटेगरी आणि सिनियर मोस्ट कॅटेगरीमध्ये जातात. त्यामुळं त्यांच्या घरात निर्णय घेणारा व्यक्ती नाही. दुसरी गोष्ट, अशा व्यक्तींची जबाबदारी शासनानं घ्यावी, कारण परमिट जे दिलं होतं ते शासनाने दिलं होतं, परिवहन विभागाने जाण्याचं. ट्रिप आयोजित केली तर मग जर ह्या जबाबदाऱ्या शासन घेऊ शकत नसेल तर मग शासनाने बंदी घालावी इतर देशात पर्यटनासाठी, जेणेकरून लोक जाणार नाही आणि असे अपघात घडणार नाही.